दूरदर्शन सह्याद्रीच्या विशेष चर्चात्मक कार्यक्रमात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं नुकतंच निधन झालं. त्यांच्या कार्यकर्तृत्वाला आज आपण उजाळा देणार आहोत. यासाठी आपल्यासोबत आहेत राजकीय विषयाचे अभ्यासक सौरभ गणपत्ये. मुलाखतीला सुरुवात करण्यापूर्वी आपण पाहूयात डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या कार्यकर्तृत्वाचा पट.
भारताच्या आर्थिक उदारीकरणाचे जनक अशी ओळख असलेले प्रतिष्ठित अर्थतज्ज्ञ डॉक्टर मनमोहन सिंह यांनी भारताचे 13वे पंतप्रधान म्हणून सलग 2 वेळा देशाचं पंतप्रधानपद भूषवलं. 1991 ते 1996 या काळात अर्थमंत्री असताना त्यांनी भारतात आर्थिक सुधारणांचा पाया रचला. 1991ला तत्कालीन पंतप्रधान PV Narasimha Rao यांच्या मंत्रिमंडळात अर्थमंत्री असलेल्या डॉक्टर मनमोहन सिंह यांनी जागतिकीकरणाच्या काळात भारतात उदारीकरणाचा आणि खाजगीकरणाचा निर्णय घेतला आणि भारतीय बाजारपेठ जगासाठी खुली केली. 2004 ते 2014 या संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारच्या काळात पंतप्रधान म्हणून त्यांनी घेतलेले निर्णय आजही प्रासंगिक आहेत. बेरोजगारीवर मात करण्यासाठी आणलेली रोजगार हमी योजना, प्रत्येक भारतीयाची ओळख असलेलं आधार कार्ड, भारत अमेरिका अणुकरार, शिक्षणाचा अधिकार, अन्न सुरक्षा कायदा हे निर्णय त्यांच्या पंतप्रधान काळात घेतले गेले. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, प्रतिष्ठित अर्थतज्ज्ञ ते भारताचे पंतप्रधान हा डॉक्टर मनमोहन सिंग यांचा प्रवास थक्क करणारा आहे. विद्वान, मृदू, मितभाषी आणि संवेदनशील नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं. ते 33 वर्ष खासदार राहिले. जवाहरलाल नेहरू आणि इंदिरा गांधी यांच्यानंतर सलग 10 वर्ष देशाच्या पंतप्रधानपदी असलेले डॉक्टर मनमोहन सिंह पहिलेच पंतप्रधान होते. 1998 ते 2004 या काळात ते राज्यसभेचे विरोधी पक्षनेतेही होते. डॉक्टर मनमोहन सिंह यांनी 1982 ते 1985 या काळात भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, 1985 ते 1987 या काळात भारताच्या योजना आयोगाचे उपाध्यक्ष आणि 1990 ते 1991 या काळात पंतप्रधानांचे आर्थिक सल्लागार अशी महत्त्वाची पदही भूषवली. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि आशियाई विकास बँकेतही त्यांनी मोलाचं योगदान दिलं. अनेक सन्मान आणि पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आलं. पद्मविभूषण या दुसऱ्या सर्वोच्च नागरी सन्मानानं भारत सरकारनं त्यांचा गौरव केला. 26 सप्टेंबर 1932ला अखंड भारतातील पंजाब प्रांतात जन्मलेले डॉक्टर मनमोहन सिंग हे स्वातंत्र्यपूर्व काळात जन्मलेले भारताचे शेवटचे पंतप्रधान होते. त्यांनी घेतलेले निर्णय आणि रचलेला आर्थिक सुधारणांचा पाया भारताला नेहमीच दिशा देत राहील. या विद्वान आणि द्रष्ट्या नेत्याला दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीकडून विनम्र श्रद्धांजली.
सौरभजी नमस्कार. आपण मुलाखतीला सुरुवात करूयात. सौरभजी, डॉक्टर मनमोहन सिंग यांनी भारताच्या आर्थिक सुधारणा प्रक्रियेत मोलाची भूमिका बजावली आणि अर्थमंत्री म्हणून त्यांनी घेतलेले निर्णय भारताच्या अर्थव्यवस्थेसाठी निर्णायक ठरले. 1991च्या आर्थिक सुधारणांचा देशावर झालेला प्रभाव तुम्ही त्याकडे कसं पाहता?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेकंड वर्ल्ड वॉर नंतर जे देश जगभरामध्ये स्वतंत्र झाले त्या देशांमध्ये आज जर का आर्थिक सिच्युएशन जर का बघितली तर भारताची जी परिस्थिती आहे ती इतर देशांपेक्षा बरीच बरी आहे. आणि त्याचं सर्वात प्रमुख श्रेय हे वेळोवेळी भारताचं नेतृत्व मिळत गेलं त्याला निःसंशयपणे द्यावं लागतं. त्या आघाडीवर जर का विचार केला तर डॉक्टर मनमोहन सिंग हे नाव एक ठळक उठून दिसतं हे म्हणावं लागेल. आता विषय आहे 1991चा. त्यावेळेला आपण एक धरून जाऊ, मी दोन गोष्टींमध्ये हा विषय मांडेन. 1991पर्यंत परिस्थिती काय होती, त्या दशकामध्ये परिस्थिती काय होती आणि आज परिस्थिती काय आहे. कारण अर्थमंत्री म्हणून त्यांनी निर्णय घेतले त्याची फळं पुढचा समाज पुढे समाज चाखत राहिला. म्हणजे मग 1991पर्यंत परिस्थिती काय होती तर भारताची GDP growth जी आहे ती जवळपास कुठेतरी -1 पर्यंत पोहोचलेली होती. आपली परकीय गंगाजळी जी आहे, फॉरेक्स रिझर्व्ह जे आपण देऊन आपण काही प्रमाणात आपण आयात करू शकतो आणि आयातीवर आपण अवलंबून असतो सोनं आणि अनेक बाबतींमध्ये, पेट्रोलियमच्या बाबतीमध्ये, तर ती साधारण आपली गंगाजळी आपल्याला 1 ते 2 आठवडे पुरेल एवढीच फक्त होती. आज ती गंगाजळी 6.5 महिने पुरेल एवढी आहे, एवढी आपली प्रगती झाली आहे. तर अशा सिच्युएशनमध्ये काही कडक निर्णय घ्यायची गरज होती. ते शिवधनुष्य जे होतं ते तत्कालीन पंतप्रधान PV Narasimha Rao यांनी पेललं आणि त्यांनी आपले तेव्हा अर्थमंत्री होते डॉक्टर मनमोहन सिंग, एका अत्यंत विद्वान आणि तरीही अराजकीय व्यक्तीला त्यांनी आपला अर्थमंत्री म्हणून निवडलं आणि जी अराजकीय व्यक्ती आपल्या हुशारीने व्यवस्थित धोरणांची अंमलबजावणी करू शकेल. त्यामुळे ज्या क्षणी आपल्याला हे कळलं की आता सुधारणांना पर्याय नाही, त्यावेळेला सुद्धा सुधारणा कराव्या लागणं ह्याच्यामध्ये पण अनेक देशांमध्ये अंतर असतं, पण आपण त्या केल्या. सो त्यावेळेला 1991चं ते बजेट आणि त्याच वेळेला 1992च्या वेळची गोष्ट ही राव मनमोहन मॉडेल म्हणून 8वी पंचवार्षिक योजना आली आणि त्या राव मनमोहन मॉडेलमध्ये ज्या काही सुधारणा घडून आल्या, धोरणात्मक निर्णय जे बदलले गेले आणि कुठेतरी अर्थव्यवस्थेचे दरवाजे जे आहेत ते कुठेतरी उघडले गेले. मोठ्या प्रमाणावर परकीय गुंतवणूक भारतामध्ये आली, मोठ्या प्रमाणावरती इतर कंपन्या भारतामध्ये येऊन आपली ऑफिसेस थाटायला लागल्या, रोजगार मोठ्या प्रमाणात निर्माण झाला आणि भारतीय लोकांचं जे एक राहणीमान जे होतं ते वाढण्यास मदत झाली. मी एकच फक्त उदाहरण देतो, किंवा मी दोन उदाहरणं देतो की ज्या 1994 साली त्यावेळेला ऑनिडाचा टेलिव्हिजन हा तुम्हाला 22,350ला 22 इंची मिळत होता. 22,350 ज्याला सोन्याची किंमत ही 3,000 रुपये होती. 7 तोळे सोन्याची तेव्हा ती किंमत एका टेलिव्हिजनची होती. आज 7 तोळे सोन्याची किंमत 5.5 लाख आहे, पण टेलिव्हिजन आजही 1520 इंचाचा 22,000ला मिळू शकतोय, अतिशय चांगल्या क्वालिटीचा, आणि बाकी महागडे टेलिव्हिजन सुद्धा आहेत. हा एक फक्त प्रकार झाला. म्हणजे आज आपण महागाई महागाई म्हणून ओरडतो, पण ह्या आघाडीवर जर का बघितलं तर केवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्याकडे एक स्थैर्य आहे. दुसरा प्रकार असा आला की साधारण 98 सालेपर्यंत एक कम्प्युटर जो होता या देशामध्ये तो 46,500ला मिळायचा. म्हणजे त्याही वेळेला सोन्याची किंमत 3,500 जर का आपण धरली तर साधारण 14 तोळे सोन्याची किंमत त्यावेळेला एका कम्प्युटरची होती. आज 45-46 थाउजंडला एक बऱ्यापैकी लॅपटॉप मिळतो आणि डेस्कटॉप सुद्धा येतोच येतो. पण म्हणजे मग हे असं का झालं, मग इथे या बाबतीत एवढं स्थैर्य का राहिलं? ह्याचं कारण असं होतं की ज्या वेळची मी कथा सांगतोय 1990च्या दशकामधली, त्यावेळेला देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात एक डेव्हलपमेंट अशी नव्हती आणि प्लस मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर जे होतं, बांधणी क्षेत्र, ते फार कमी होतं. तर बऱ्याच अंशी हे जे सगळे मटेरियल होते ते आपल्या बाहेरून आणावे लागायचे, मोठ्या प्रमाणात त्याच्यावर इम्पोर्ट ड्युटी लागत असायची आणि त्या इम्पोर्ट ड्युटीला शेवटी आपल्याच खिशातनं तो माल ते पैसे जायचे. त्याच्यामुळे आपल्याला जिन्नस महाग मिळायचा किंवा तो ते सगळ्या गोष्टी आपल्याला महाग मिळायच्या. त्यामुळे झालं असं की आज हे सगळं इकडे बनतंय. त्यावेळच्या कंपन्या ज्या बाहेरून आपला माल पाठवत्या त्या आज भारतात येऊन आपला माल करतायत. मोठ्या प्रमाणावर ट्रान्सपोर्ट कॉस्ट तर टळतेच आहे, शिवाय इम्पोर्ट ड्युटीची कॉस्ट टळते. आज एक प्रकारे आपण जेव्हा आत्मनिर्भर म्हणतो त्या आत्मनिर्भरची कुठेतरी पायाभरणीही त्या वेळची आहे, त्या वेळची सुरुवात आहे.
म्हणजे जग आणि भारत हे एकमेकांसाठी खुलं झालं आणि यातून हे सर्व फायदे आपल्याला मिळायला लागले.
येस, अगदी बरोबर असं म्हणता येईल.
आता आपण सौरभ जी चर्चा केली ती त्यांच्या अर्थमंत्रीपदाच्या काळामधली, पुढे ते पंतप्रधान झाले. या काळामध्ये त्यांचं जे नेतृत्व आहे त्यातले राजकीय आणि आर्थिक या दोन्ही बाबींवरती कसा काय प्रभाव पडला असं तुम्हाला वाटतं?
1991च्या वेळेला म्हणजे आपण एक म्हणून चालू की अर्थमंत्री म्हणून त्याची कारकीर्द डेफिनेटली उजवी होती, ती लँडमार्क होती आणि स्वतः डॉक्टर मनमोहन सिंग हे मान्य करतात की त्यांना कुठेतरी एक अतिशय उत्तम पंतप्रधान मिळाला होता म्हणून हे ते त्यावेळेला अतिशय उत्तम कामगिरी करू शकले. ह्याचं कारण असं होतं की आपण त्यांच्याबद्दल बोलतोय, 10 वर्ष ते आपले देशाचे प्राईम मिनिस्टर होते, पण रूढ अर्थाने डॉक्टर मनमोहन सिंग हे कधी राजकारणी नव्हते. आणि राजकारण्यांमध्ये पण आपण विचार करू, निवडणुकीला एकदाच ते फक्त उभे राहिले आणि मग त्याही वेळेला लोकांना मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये भाषणं करायची आणि जिंकून यायचं किंवा सातत्याने राज्यसभेवर निवडून जायचं, असं मनमोहन सिंगांच्या काळात तोपर्यंत होत नव्हतं. मृदू स्वभाव होता, त्याच वेळेला अतिशय प्रचंड शिक्षण घेतलेले होती. तर ज्या व्यक्तींचं शिक्षणच भयंकर असतं त्या लोकांना म्हणजे आपण स्वतः जगाच्या अनुषंगाने किती लहान होत ही त्यांच्यात एक जाण असते. त्यामुळे आपण जे म्हणतो ना की भरपूर फळे असली की झाड वाकतं, तसं डॉक्टर मनमोहन सिंगांच्या डिग्र्यांचं झालं होतं. त्यामुळे त्यांच्यात एक विनयशीलपणा होता जो हेतुता अजिबात नव्हता. त्यामुळे कुठेतरी दादागिरीचा स्वभाव नसणं, खमकेपणा स्वभाव अगदी निवडक कधीतरी असणं आणि त्याच वेळेला दिलेलं काम अतिशय मनापासून चोखपणे आपल्या पद्धतीने करून त्याचे रिझल्ट्स देणं, ही अतिशय हुशार मुलाची लक्षणं जी असतात ती कुठेतरी त्यांच्या ठाई ठाई होती. आणि त्यात त्यांना एखादा अर्थमंत्री ते स्वतः असताना एखादा पंतप्रधान असा मिळतो खमक्या, त्यामुळे आपण एक म्हणू तर ती कारकीर्द अतिशय म्हणजे सोन्याच्या अक्षराने लिहून टाकावे.
आता आपण जी चर्चा करतोय त्यामध्ये जागतिक परिप्रेक्ष्याचा देखील मुद्दा एक आला आहे. तर भारताच्या परराष्ट्र धोरणात त्यांनी कोणते बदल घडवून आणले? कारण जेव्हा मनमोहन सिंगांचं नाव येतं त्यावेळी अणुकरार हा ठळकपणे सगळ्यांच्या चर्चेमध्ये येतो. त्या अनुषंगानं काय सांगाल?
अणुकरार हा एक साधारण आपण बघितला तर 2005 साली तो आपला प्रपोज झाला, 8 साली तो आपण साईन केला. 3 वर्षामध्ये डॉक्टर सिंगांनी आपलं सरकारपणा लावलं होतं. ह्याचं कारण असं होतं की अणुकरार हा भारतासाठी, भारताच्या इतिहासातला एक खूप मोठा टप्पा होता. त्या कराराचा ऊर्जेसाठी किती फायदा आला, अर्थव्यवस्थेसाठी किती फायदा आला, हे चर्चेचे मुद्दे वेगळे आहेत. परंतु त्यावेळेला असं झालं होतं की तोपर्यंत अमेरिका आणि पाश्चात्य जग हे आपल्याला आणि पाकिस्तानला एका तालात तोलायचं, तागडीत तोलायचं. आणि ज्या वेळेला अणुकरारात आपला प्रपोज झाला आणि पुढे ज्यावेळेला जॉर्ज बुश भारतामध्ये आले त्यावेळेला त्याच्यानंतर सहीचा विषय निघाला, त्यावेळेला त्यांनी एक स्टेटमेंट केलं होतं की भारत आणि पाकिस्तानचा इतिहास पूर्णपणे वेगळा आहे. म्हणजे कुठेतरी भारताला अमेरिका आणि इतर पाश्चात्य देश हे एक स्ट्रॅटेजिक पार्टनर म्हणून बघतात, हे त्या अणुकरारामुळे सिद्ध झालं होतं. एक तो भाग होता. दुसरा भाग असा होता की तोपर्यंत आपला जो संपूर्णपणे अणुकराराचा कार्यक्रम होता, अण्वस्त्र म्हणण्यापेक्षा अणुऊर्जा कार्यक्रम जो होता तो थोरियम बेस्ड होता. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी कष्टाची चा भाग होता, पण आपल्याला ह्या करारामुळे युरेनियम मोठ्या प्रमाणात मिळायला लागलं. पण त्यावेळेला झालं असं की जे डावं राजकारण जे देशातलं होतं ते सरकार डाव्यांच्या भरवशावर होतं, त्यामुळे डाव्यांना त्यावेळेला तो करार चायनाकडनं आलेला चालणार होता. आणि हा करार एवढा मोठा फायद्याचा असून, म्हणजे एवढा फायद्याचा की अमेरिकन सेनेट आणि अमेरिकन एंटायर काँग्रेसमध्ये त्याच्याबद्दल म्हटलं जात होतं की अरे फारच भारताच्या फायद्याचा आहे, तरी हा करार डाव्यांना नको होता.
हो.
मग अशा सिच्युएशनमध्ये डाव्यांनी धमकी दिली होती की आम्ही हा तुमच्याकडे तुमचं सरकार पाडतो म्हणून, आणि त्यांनी त्याप्रमाणे अविश्वासदर्शक प्रस्ताव पण आणला होता. परंतु ते सरकार पणाला लावलं. वेळी प्रसंगी मुलायमसिंग यादव असतील किंवा अमरसिंग असतील यांचा सपोर्ट त्यावेळेला घेतला आणि त्यावेळेला सरकार तरून दाखवलं. थोडक्यात का होईना सरकार तरलं, पण एक प्रकारे ही एक जी आपण आव्हानं पेलण्याची क्षमता दाखवतो की सरकारपणा लावून एक जगाच्या कॅनव्हासवरती भारताला आणून बसवणं, हे सिंग साहेबांनी त्यावेळेला नक्की करून दाखवलं असं म्हणता येऊ शकतं.
आता आपल्या चर्चेमध्ये अमेरिका आणि चायना या दोन्ही देशांचा उल्लेख आला, तर हिंद प्रशांत क्षेत्रामध्ये भारताला सामरिकदृष्ट्या मजबूत करण्यासाठी कोणती पावलं मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये उचलली गेली असं वाटतं तुम्हाला?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनमोहन सिंग, दोन प्रकार आहेत. मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये भारतीय नेव्हीचा दबदबा त्यावेळेला वाढला. म्हणजे आज आपण विचार केला संपूर्णपणे तर ऑस्ट्रेलियापासून ते साऊथ आफ्रिकेच्या केप ऑफ गुड होपपर्यंत जो टापू आहे त्या टापूमध्ये सर्वात रिलायबल जर का कोणाची नेव्ही जर का असेल तर ती भारताची नेव्ही आहे.
बरोबर.
हा दबदबा जो होता तो आपल्याकडे आपण एक तयार केला होता, त्यामुळे अतिशय रिलायबल. म्हणजे अगदी नायजेरियाच्या साईडला ज्या समुद्री चाचे जे असतात किंवा इथिओपिया साईडला समुद्री चाचे जे असतात त्यांना भारताची नेव्हीच त्यावेळेला टॅकल करायला जात असते.
हो.
तर मोठ्या प्रमाणात त्यांची कामं चालतात. कुठे जर का आता मागे आपण काही काळापूर्वी बघितलं होतं की एका बंदरात एक जहाज अडकलं होतं सुएझ कॅनालमध्ये, त्याला सोडवायला आपण गेले होते.
होय, होय.
तर ही अशी कामं आहे, तिथे दबदबा आपल्या नेव्हीचा वाढला. पण त्याच वेळेला क्वॉडसारखी संघटना आली, म्हणजे Bharat, Britain, Japan, Australia, Japan ह्या लोकांना आपण एकत्र घेतलं होतं. सो त्यावेळेला भारत, अमेरिका, जपान आणि ऑस्ट्रेलिया यांना घेऊन एक प्रकारे तो एक चौकोन आपण तयार केला. कुठेतरी अमेरिकेला चीनची वाटणारी भीती स्वतःच्या राष्ट्रहितासाठी, that's a different story, ती कुठेतरी भीती होती, त्यांना कुठेतरी बॅलन्स करण्यासाठी म्हणून भारताची त्यावेळेला गरज होती आणि आजही आहे. इतपत त्यांचा संघर्ष त्यावेळेला चिघळला होता की कुठेतरी हिलरी क्लिंटन त्यावेळेला मोठ्या पदावर होत्या, त्यांनी साऊथ चायना सीचा उल्लेख चक्क फिलिपाईन्स सी म्हणून केला होता. इतपत त्यांनी एक आपलं हुनर दाखवला होता. त्याच्यामुळे झालं असं की कुठेतरी अमेरिका आणि चीनचे संबंध त्यावेळेला बिघडायला सुरुवात झालेली. त्याच्यानंतर एक असं म्हणणं झालं की जर आज चीनला जर का बॅलन्सिंग करण्यासाठी आपल्याला जर का एखादी जर का एक शक्ती हवी असेल, एखादी ताकद हवी असेल, तर कदाचित भारत हा एक अतिशय उत्तम आपला भिडू ठरू शकतो. या उद्देशातनं कुठेतरी भारताला ही विचारणा झाली होती आणि जपान असेल, ऑस्ट्रेलिया असेल, ह्यांच्याबरोबर एक आपलं कोऑपरेशन वाढलं. हे कोऑपरेशन इंटेलमध्ये पण असतं, हे कोऑपरेशन मोठ्या प्रमाणात गिव्ह अँड टेकमध्ये पण असतं आणि पुढे पुढे तर या यांचा एक जॉईंट युद्ध सराव पण एक प्रकारचा होत असतो, ज्याचा मोठ्या प्रमाणात अनुभव म्हणून फायदा होतो.
सौरभ, आपण जर विचार केला तर एकीकडे हिंद प्रशांत क्षेत्रामध्ये भारताचं हित बघणं म्हणजे राष्ट्रहित, पण राष्ट्रहित सर्वतोपरी ठेवून एकीकडे जिथे क्वाड झालं तिकडे ब्रिक्स देखीलमध्ये आपण सहभागी झालो, तर याची तुलना तुम्ही कशी कराल आणि याचं वैशिष्ट्य काय सांगाल?
ब्रिक्सचा फुल फॉर्म आहे BRICS, Brazil, Russia, India, China, South Africa. Manmohan सिंगजींनी त्यावेळेला दोन इनिशिएटिव्ह घेतले होते, ब्रिक्स आणि इब्झा, इंडिया, ब्राझील, साऊथ आफ्रिका. हा संपूर्णपणे साऊथ साऊथ कोऑपरेशनचा भाग होता, पण नंतर जेव्हा ब्रिक्स आलं तेव्हा थोडंसं इब्झा मागे पडलं होतं. आता इथे नॉर्थ साऊथ डायलॉग सुरू झाला होता, हे आपण लक्षात घेऊया. ब्रिक्सची आजची सिच्युएशन अशी आहे की ब्रिक्सने स्वतःची एक आपली करन्सी काढलेली आहे. मी तुम्हाला एकच फक्त उदाहरण देतो की किती गंभीर सध्या वळणावर राजकारण गेलेलं आहे. म्हणजे रशियाकडनं भारताने तेल घेऊ नये म्हणून भारतावर दबाव आहे, जो अर्थात आपण कधीच मानला नाही. मनमोहन सिंगांवर तेव्हा दबाव होता, तोही तेव्हा मानला नाही, आपण नंतर बोलू. पण ज्या वेळेला भारतावर दबाव आपण मानत नाही भारताचा, पण त्यावेळेला रशिया सुद्धा आपल्याला तेल विकतो, रशिया रुबल देतो, आपण रुपया देतो. सो रशिया आपल्याला तेल देतो आणि आपण रुपयात तो व्यवहार करतो. ही सुद्धा सांगतो, ही आयडिया मनमोहन सिंगांची होती इराणबद्दल व्यवहार करताना, इराणशी व्यवहार करताना. पण असं आपण करतो. आज झालंय असं की त्या रुपयाचं ज्या वेळेला रशियाला डॉलर्समध्ये कन्व्हर्जन करावायचं असतं, त्यावेळेला डॉलर्समध्ये कोणी किती कन्व्हर्जन करायचं ह्याचा विचार करणारी आणि निर्णय घेणारी एकमेव अतिशक्ती देशात जगात आहे म्हणजे अमेरिका. कारण डॉलर हे अमेरिकेचं करन्सी आहे, त्यामुळे कोणी किती डॉलर तयार करायचे हे अमेरिका ठरवते. त्यामुळे रुपयाचं डॉलरमध्ये कन्व्हर्जन किंवा रुपया टू रुबल आणि रुबल टू डॉलर हे धर्मांतरण हे अमेरिका ठरवत असते. मग अशा सिच्युएशनमध्ये काय करायचं? रुपये किंवा रुबल पडलेले राहणार आणि जर का त्याचं रशिया काही करायला गेला तर इतर देशांनी रशियाकडनं त्या रुबलमध्ये काही घेतलं नाही तर काय, तो एक कुठेतरी कॅच 22 सिच्युएशन असते. अशा सिच्युएशनमध्ये ब्रिक्स देशाची आता करन्सी तयार झाली आहे, वेगळी स्वतःची करन्सी तयार झालेली आहे. कुठेतरी आपसमध्ये एक विनिमय त्यांचा दर जो आहे तो सेट करून एकमेकांमध्ये व्यवहार, हे अमेरिकेच्या हिताच्या अतिशय विरुद्ध सगळं घडलेलं आहे, पण ती करन्सी तयार झाली आहे. कुठेतरी एखादा प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रोडक्शन करणारा चीनसारखा देश असेल, शस्त्रास्त्रांचं प्रोडक्शन करणारा रशियासारखा देश असेल आणि त्याच वेळेला मोठा आयातदार आणि प्रोडक्शन करणारा सुद्धा आताच्या काळात भारतासारखा देश असेल, तर अशा सिच्युएशनमध्ये ब्रिक्स करन्सी जर का 5 देशांमध्ये अशी नांदते समजा आणि इतर देशही जर का त्यात यायचं म्हणतात, तर एक मोठी शक्ती संघटनात्मकरित्या तयार होऊ शकते. त्याची कुठेतरी पायाभरणी डॉक्टर सिंग यांच्या काळात झाली असं म्हणावं लागतं.
बरोबर. जिथे आता आपण परराष्ट्र धोरणांचा उल्लेख केला आणि त्याच्यावरती चर्चा केली, भारतामध्ये सर्वसामान्य माणसाला चांगल्या प्रकारे जगता यावं, त्याचं जीवन सुसह्य व्हावं, यासाठी देखील काही महत्त्वाच्या योजना आल्या, जसं मनरेगा असेल, अन्न सुरक्षा कायदा असेल, याचा ग्रामीण भारतावरती आणि गरीब जनतेवरती कसा प्रभाव पडला असं वाटतं तुम्हाला?
मनरेगा तुम्हाला सांगतो, मनरेगा आता त्या गोष्टीला 90 वर्ष होऊन गेली. अमेरिकेमध्ये ज्या वेळेला महामंदी आली होती त्यावेळेला सरकारने लोकांना कामाला लावायचं आणि त्याचे पैसे सरकारने लोकांना वाटायचे, अशा स्वरूपाची अमेरिकेमध्ये योजना त्यावेळेला फ्रँकलिन रुझवेल्ट यांनी आणली. महाराष्ट्रामध्ये ती योजना रोजगार हमी योजना म्हणून आणली गेली. पण त्यानंतर ती योजना मनमोहन सिंगांच्या काळामध्ये 2 ऑक्टोबर 2009 पासून Mahatma Gandhi National Rural Employment Guarantee Act म्हणून आली. म्हणजे हमी योजनेचा कुठेतरी ऍक्ट झाला हे आपण लक्षात ठेवूया. मग त्यामध्ये फरक मेन असा होता, सर्वात प्रमुख असा होता की रोजगार हमी योजनेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पैसे मिळायचे लोकांना, पण ते कॅशमध्ये मिळायचे. असंही म्हटलं जातं की कधी कधी ते पैसे 100 रुपये सांगून कधीतरी 70 रुपयावर सही घेतली गेली असंही व्हायचं. पण मनरेगामधले पैसे त्यावेळेला चेकने मिळायला लागले. त्याच वेळेला असं व्हायला लागलं की जर एम्प्लॉयमेंटला कुठेतरी प्रॉब्लेम, कारण 2009 साली आपण एक लक्षात घेऊ, जग एका आर्थिक संकटातून जात होतं आणि त्यावेळेला आपलं शेअर मार्केट पण बऱ्यापैकी पडलेलं होतं.
हो.
अशा सिच्युएशनमध्ये भारत नशिबाने आज जगाच्या राजकारणावर खूप अवलंबून नाही आहे, कारण भारतात अंतर्गत क्रयशक्ती इतकी आहे की पिकतंय ते संपतंय अशी सिच्युएशन आहे. आपण निर्यात करू शकत नाही, पण आपण उपाशी राहत नाही आणि आपली निर्यात कुठे कोसळली म्हणून आपल्या देशालाही काही इजा पोचत नाही. एक कुठेतरी सीमित असलेली पण एक वाढती ताकद आपली नक्की आहे. तर अशा सिच्युएशनमध्ये मनरेगाच्या माध्यमातून लोकांची क्रयशक्ती वाढवणं आणि त्यातून मग कुठेतरी इकॉनॉमीला कुठेतरी चालना देणं, टॅक्स कलेक्शन वाढवणं हे मोठं झालं होतं. मग बऱ्याचदा असं बऱ्याच अंशी असं झालं की नवीन सरकार जे आलं त्या नवीन सरकारच्या काळामध्ये मनरेगा असेल की नसेल, कारण ते विरोधी विचाराचं सरकार होतं असं म्हटलं गेलं. परंतु आपण विचार केला तर 14 साली जी मनरेगामध्ये मिळणारे पैसे होते त्याच्या कित्येक पट अधिक आज 24 साली मिळतात. म्हणजे मनमोहन सिंगांनी ज्यावेळेला 9 साली ती सुरू केली मनरेगा आणि एक मोठ्या प्रमाणात रुरल भागामध्ये एम्प्लॉयमेंट एक पसरली होती, त्या तुलनेने आता जर का बघितलं तर मनरेगा तर चालू आहेच आणि त्यात मिळणारे पैसेही वाढतात. म्हणजे कुठेतरी सरकार ह्या योजनेला एक एम्प्लॉयमेंट गॅरंटी स्कीम म्हणून स्वतःकडनं पण बघते असं म्हणावं लागतं. तर कुठेतरी ह्या सगळ्याचं श्रेय डॉक्टर सिंग यांना द्यावं लागतं.
आपण समृद्ध भारताकडे बघत असताना आता जो शेअर बाजार आहे त्यामध्ये असलेली तेजी या सगळ्याचा विचार करतो.
राष्ट्रीय शेअर बाजाराची स्थापना करणं त्या दृष्टीने देखील पाऊल उचललं गेलं मनमोहन सिंगांच्या काळामध्ये, त्याचा काय फायदा झाला असं वाटतं?
सर्वात महत्त्वाचं असं असतं की ज्या वेळेला शेअर बाजार येतो त्यावेळेला ती क्रेडिबिलिटी फार महत्त्वाची असते तुमची. म्हणजे मोठ्या मोठ्या कंपन्या येतात, त्या शेअर बाजारामध्ये एनलिस्ट होतात. मी ह्याचं उत्तर दोन प्रकारे घेऊ शकतो, हे लक्षात घेऊया आपण. त्या शेअर बाजारात येतात, त्या एनलिस्ट होतात आणि ते करता करता असं होतं की त्यावेळेला एक क्रेडिबिलिटी त्या कंपनीची तयार होत असते जेव्हा तुम्ही शेअर्स एनलिस्ट करता आणि इतर लोकांना पण ते शेअर्स घ्यायची परमिशन मिळत असते. त्याच वेळेला मनमोहन सिंगांच्या काळात हेही झालं होतं की हे सगळे व्यवहार पुढे झाले जे पंतप्रधान असताना ते ऑनलाईन पद्धतीने व्हायला लागले होते. त्यामुळे सुद्धा असं एक आपल्याला बघता येऊ शकतं की शेअर बाजारामध्ये इन्व्हेस्टमेंट अँड डिसइन्व्हेस्टमेंट ही अतिशय सोप्या पद्धतीने होऊन गेली होती. पण ज्यावेळेला नॅशनल स्टॉक एक्सचेंज तयार होतं त्यावेळेला आणि ज्या वेळेला आपण ह्या गोष्टी पुढे घेऊन जायला लागतो तर त्या शेअर बाजाराचा जो निर्देशांक असतो तो कुठे देशाच्या क्रेडिबिलिटीची कारणीभूत असतो. अजून एक गोष्ट कंपन्यांची निघाली म्हणून मी सांगतो या बाबतीतली, ती म्हणजे कंपनी कायदा मनमोहन सिंगांनी आणला होता.
हो,
म्हणजे आपण बघू तर कंपनी कायद्यामध्ये विचार आपण केला तर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसतं की सुटसुटीत आणि सोपे कायदे हे डॉक्टर सिंग यांच्या काळात आलेले. म्हणजे आपण जर का विचार केला संपूर्णपणे तर सेक्शन्स एकदा अतिशय कमी होती. त्याच वेळेला एक माणूस कंपनी निर्माण करू शकतो, वन पर्सन कंपनी कॅटेगरीतली, 2, 3, 4 असायची गरज नाही, हा सुटसुटीतपणा आला होता. त्यानंतर मॅक्सिमम शेअर होल्डर्स 200 आणले गेले जे पूर्वी 50 होते. त्याच्यानंतर पुढे मग असं केलं गेलं की कंपनीमध्ये अनेक अशा सुविधा आल्या होत्या की तुम्हाला पुढे कंपनी जर का पुढे गुंडाळायची जरी म्हटली तरी सुद्धा त्याचा विचार केला जाईल असा काही आल्या होत्या. त्यामुळे एक 2013चा जो कंपनी कायदा आहे किंवा किती त्याच्यामध्ये डायरेक्टर्स असावेत, काय काय, हे इतकं सगळं सोपं झालं होतं. आणि हे शेअर बाजारातले त्यांचे रिफॉर्म्स जे त्यांनी अर्थमंत्री असताना केले होते ह्याची जर का एक सांगड घातली त्या 20 वर्षांमधली तर त्यांचं श्रेय ह्या देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी खूप मोठं ठरलं असं म्हणावं लागतं.
बरं सौरभजी, अगदी शेवटी की डॉक्टर मनमोहन सिंग यांचं नेतृत्व आणि कार्य भारताच्या भविष्यासाठी कसं आदर्शवत ठरलं असं तुम्हाला वाटतंय?
मी त्याचं उत्तर देताना एक फार वेगळ्या पद्धतीने उत्तर देईन, कारण मी बऱ्याचदा असं आपण जनरली एक परंपरा आहे हे लक्षात घेऊया की भारत पाकिस्तान ज्या वेळेला युद्ध क्रिकेट मॅचमध्ये युद्ध चालू असतात, आपण एक लक्षात घेऊया की एक काळ असा होता, तुम्हाला कधी ठाऊक असेल, एक काळ असा होता की 90च्या दशकामध्ये शारजा म्हणजे हारजा, आणि त्यावेळेला कुठेतरी पाकिस्तान जिंकतो जिंकतो, त्यांच्यावर अल्लाची रहमत असते वगैरे अंधश्रद्धा पसरवल्या जायच्या. आज शारजामध्ये IPL होत असते आणि आज अक्षरशः म्हणजे पाकिस्तानमध्ये IPL, पाकिस्तानमध्ये एक मोठी स्पर्धा होती चॅम्पियन्स ट्रॉफी, आणि भारताचं म्हणणं आहे की आमच्या स्पर्धा शारजामध्ये UAEमध्ये वगैरे व्हाव्यात असं आमचं म्हणणं आहे, ती होतीये तिकडे.
कुठे गेली ती सगळी भीती? ही सगळी आहे ती पैशाची ताकद आहे. ही आपण स्वतः कमवलेली आहे, ही आपल्या परफॉर्मन्सने आपण कमवलेली आहे. वेळोवेळी त्यावेळेला आपलं जे नेतृत्व मिळालं त्या नेतृत्वाचा आज तिकडे कुठेतरी हात आहे असं म्हणावं लागतं. त्यामुळे आज हे आपण जे दिवस बघतोय, अंधश्रद्धेतनं देश बाहेर येऊन एक आर्थिक ताकदीकडे गेलेला आहे आणि त्याच वेळेला समाजमन संपूर्णपणे बदललेलं आहे. त्या त्या वेळेला जी नेतृत्व मिळाली त्यात डॉक्टर मनमोहन सिंग अर्थमंत्री म्हणून आणि डॉक्टर मनमोहन सिंग हे प्रधानमंत्री म्हणून एक खूप मोठं नाव आहे, हे मात्र लक्षात घ्यावं लागतं.
सौरभजी, कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. याबरोबरच हा विशेष चर्चात्मक कार्यक्रम इथेच संपला. पुन्हा भेटूयात नव्या मुद्द्यासह पुढल्या भागात. नमस्कार.